मिरजेत पालकमंत्र्यांची गणेश मंडळांना अनोखी भेट. महापालिका क्षेत्रातील गणेश मंडळे, स्वागत कमानी आणि स्वागत कक्ष संघटना यांना मनपाचे सर्व शुल्क माफ केले. गणेश भक्तांच्या मध्ये आनंदाचं वातावरण. मनपाकडून कोणतीही आकारणी न करण्यास आयुक्तांची मान्यता. गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण. गणेशोत्सव जल्लोषात साजरा करण्यासाठी आतुर झालेल्या सर्व सार्वजनिक गणेश मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते भव्य दिव्य आणि आकर्षक अशा स्वागत कमानी आणि स्वागत कक्ष स्थापन करणाऱ्या संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे कामगार मंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मोठा दिलासा दिला आहे. SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेकडून प्रतिवर्षी सार्वजनिक गणेश मंडळे, स्वागत कमानी आणि स्वागत कक्ष स्थापन करणाऱ्या संघटना यांच्याकडून मंडप, मांडव, स्टेजचा आकार याची मोजमापे घेऊन चौरस फुटावर तर मंडप, मांडव, कमान उभारणीसाठी रस्त्यावर पाडले जाणारे खड्डे यासाठी प्रत्येक खड्ड्यासाठी ठराविक शुल्काची आकारणी केली जात असे. मनपाकडून गणेशोत्सवासाठी कोणतीही आकारणी होऊ नये अशी मंडळाचे आणि स्वागत कमानींचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची आग्रही मागणी होती. गणेशोत्सव मंडळाचे स्वागत आणि कमानींचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्व गणेश भक्त, विविध पक्षांचे कार्यकर्ते या सगळ्यांच्या मागणीची दखल घेऊन जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे कामगार मंत्री माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मनपा आयुक्त माननीय शुभम गुप्ता यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क साधून तसेच मनपा प्रशासनाला लेखी शिफारस पत्र देऊन सार्वजनिक गणेश उत्सव मंडळे तसेच स्वागत कमानी आणि स्वागत कक्ष उभे करणाऱ्या संघटना यांना कोणत्याही प्रकारची शुल्क आकारणी करू नये, सर्व आकारणी माफ करावी असे आदेश दिले आहेत. आयुक्त यांनी तातडीनं दखल घेऊन सार्वजनिक गणेश मंडळे आणि स्वागत कमानी, स्वागत कक्ष उभ्या करणाऱ्या संघटनांना मनपाकडून कोणतीही आकारणी केली जाणार नाही असं सांगितलं. त्यामुळे गणेश भक्त, कार्यकर्ते यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे आणि मनपा आयुक्त शुभम गुप्ता, स्वागत कमानी, स्वागत कक्ष उभ्या करणाऱ्या संघटनांचे पदाधिकारी, सार्वजनिक गणेश मंडळांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी आभार मानले असून पालकमंत्री यांचा कार्यकर्त्यांकडून सत्कार केला जाणार आहे.
आज पारंपरिक पद्धतीनं मिरज आणि SANGLI येथे गणोत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतात. हे साजरे होत असताना बऱ्याच ठिकाणी मोठ्या मोठ्या कमानी लागल्या जातात, गणोत्सव मंडळांचे स्टेज तयार केले जातात आणि हे करत असताना SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका ही काहीतरी महसूल त्यांच्यावर आकारते.
पण आकारत असताना निश्चितच त्यामध्ये गणेश मंडळांच्या सगळ्या गणेश भक्तांचं थोडंसं असंतोषपणा तयार होतो आणि एवढा काय महसूल जास्त मिळत नसतो. त्यामुळं हा महसूल माफ करावा आणि गणेश मंडळ आणि कमानीधारकांना सगळ्यांना आपणाला सोयीचं करून द्यावं, ह्यासाठी मी आयुक्ताला एक पत्र दिलं आणि आयुक्ताशी चर्चा केली. आयुक्तांनी ते मान्य केलं की आपण ह्या वेळा गणेशोत्सव मंडळाला आणि कमानीधारकांना आपण सर्वांना याची माफी देऊया. ह्या पद्धतीनं आज मी त्यांना पत्र दिले, त्याचे आदेश ताबडतोब निघतील. त्यामुळे सर्व गणेशोत्सव मंडळांना माझी विनंती आहे की आपण कुठेही पैसे भरू नका आणि निश्चितच जे आपल्याला कमानी करायचे आहेत आणि मंडपासाठी जे आपल्याला खड्डे काढायचे आहेत ते लिमिटमध्ये काढून जास्तीत जास्त न काढता आपण आपला गणोत्सव साजरा करावा, एवढी सर्वांना माझी विनंती.
Bureau report, S B N Marathi, Miraj.